नमस्कार, आज आपण उपवासाची एक वेगळी रेसिपी बनवतोय. ही आंबोळी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार बनवलेली आहे. हे आंबोळी बनवायला अजिबात वेळ लागत नाही, झटपट बनवून तयार होतात आणि विशेष म्हणजे कोणीही बनवेल इतक्या सोप्या आहेत. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपी हे आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पोहोचेल. सर्वात अगोदर एक वाटी भगर आपल्याला येथे एक तास हे भिजत पाण्यामध्ये ठेवायचं आहे. मी एक तास हा भगर, भगरला वरही असे म्हटले जातात, ही वरही मी एक तास पाण्यामध्ये भिजत ठेवले. भगर हा तासभर पाण्यात ठेवल्याने काय होतं तर आंबोळी ही पांढरी शुभ्र तर होतेच, पण त्याचबरोबर मऊ लुसलुशीत आणि जाळीदार बनते. अगोदर भगर हे दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला हे पाण्यामध्ये एक वाटी भगरला दोन ग्लास पाण्यामध्ये भिजत ठेवण्यासाठी एक तासभर आपल्याला बाजूला साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि हेच भिजत असताना हे भिजवत असताना आपल्याला त्याचबरोबर एक वाटी आपल्याला साबुदाणा देखील आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. तर हे पहा, साबुदाणा मी येथे दोन तासभर हा भिजत ठेवलेला मस्त साबुदाणा हा भिजलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी भिजवलेला साबुदाणा आणि त्याचबरोबर भिजत ठेवलेला हा वरई यामध्ये संपूर्ण टाकायचा आहे. आपण भिजत ठेवलेला भगरीमध्ये आपण पाणी भिजवण्यासाठी ठेवलेले ते सर्व पाणी साईडला काढायचं आणि फक्त भगर यामध्ये टाकायचं. आता यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून आपल्याला हे भांडं चांगलं फिरवून यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे यामध्ये जे काही भगरीचे कण आहेत ते थोडेही भांड्यामध्ये राहणार नाही. यासाठी मी त्या भांड्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून हे चांगलं फिरवून यामध्ये टाकले. अजून पुन्हा आपल्याला यामध्ये अर्धा ग्लास हा पाणी टाकायचा आहे, म्हणजे टोटल एक ग्लास पाणी आपण यामध्ये टाकले आणि ही शक्य होईल तितकं आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर हे पहा, मी शक्य होईल तितकं मी बारीक केले. आता एका भांड्यामध्ये आपण ते ट्रान्सफर करून घेऊया. यामध्ये चवीनुसार हे मीठ आपण टाकूयात. मीठ टाकल्यानंतर हे पुन्हा एकदा आपण चांगलं मिक्स करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता या बॅटरची कन्सिस्टन्सी. यामध्ये आपण दही वगैरे काही अजिबात टाकलेले नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये हेच फिरवताना दही टाकलं तरी पण चालेल.
लगेचच आपण उपवासाची आंबोळी हे बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी गॅसवर पॅन ठेवून त्यावर तेल मी सर्वत्र लावून घेतले आणि गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. पॅन हा चांगला तापला तर असं मिश्रण तळापासून ढवळत आपल्याला मोठ्या पळीने या पॅनवर टाकायचे. तुम्ही लहान मोठे कोणत्याही आकारामध्ये हे उपवासाची आंबोळी हे बनवू शकता. ही रेसिपी उपवासाची असल्यामुळे आपण यामध्ये इनो नाही, सोडा नाही आणि दही न टाकता आपण अशीच ही रेसिपी आपण बनवून दाखवतोय. तरी पण ही रेसिपी मस्त हलकी फुलकी आणि जाळीदार बनते. पाहू शकता तुम्ही, मस्त याला जाळी पडलेली आहे. आपल्याला किमान हे बॅटर टाकल्यानंतर आपल्याला दोन मिनटं हे भाजून घ्यायचं आहे हाय हीटवर. त्यानंतर हे पलटी करून घ्यायचं आहे. जेव्हा वरची बाजू हे सुकलेली कोरडी झालेली दिसेल तेव्हा हे असं या प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रकारे पलटी करून घ्यायचं. कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये अगदी झटपट बनवून तयार होते. फक्त दोनच साहित्यामध्ये आपण उपवासाची ही रेसिपी बनवून दाखवलेली आहे. ही रेसिपी करायला जितकी सोपी तितकीच खायला मजेदार लागते. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण हे पलटी करून घेऊयात. दोन्ही साईडने आपण खरपूस रंगावर हे भाजून घेतलेले आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढूयात. मस्त छान पांढरं शुभ्र असं आंबोळी हे बनवून तयार झालेलं आहे. आता दुसरी सुद्धा आंबोळी मी येथे बनवून दाखवते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे प्रत्येक वेळेस आपल्याला पॅनवर टाकताना तळापासून ढवळत पॅनवर टाकायचं आहे. यावेळेस मी मोठी साईजची आंबोळी ही बनवून दाखवते. आंबोळी तयार करताना फार जास्त पातळही तयार करायचं नाही, थोडीशी जाडसरच ठेवायचे. हे आंबोळी मस्त असं छान भाजून घ्यायचं आहे. हे आंबोळी पांढरं शुभ्र असल्यामुळे आपल्याला कळत नाही की केव्हा हे पलटी करायचं, तर वरची साईड हे सुकताना आपल्याला दिसली तर लगेचच पलटी करून घ्यायचं, म्हणजे समजून जायचं की आपली आंबोळी ही छान असं भाजलेली आहे. दोन्ही साईडने आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही तेल किंवा तूप वरून लावू शकता. ही दुसरीसुद्धा मस्त असं आंबोळी हे बनवून तयार झालेले आहे. मस्त अशी जाळीदार बनलेली आहे. आता हे भाजून झाले आंबोळी मी एका प्लेटमध्ये काढून घेते.
अशा प्रकारे उपवासाच्या आंबोळ्या मी येथे तयार करून दाखवलेल्या आहे. हे आंबोळ्या तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसह दहीबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप छान अशी बनते आणि लागते. मऊ लुसलुशीत, अगदी हलकं फुलकं, जाळीदार मस्त हे उपवासाचे आंबोळी आज आपण बनवलेले आहे. खाताना कोणाला समजणार पण नाही की हे आपण उपवासाच्या आंबोळ्या बनवलेल्या आहेत म्हणून. रेसिपी आवडली असेल तर प्रत्येक उपवासा दिवशी हे आंबोळी नक्की करून पहा आणि कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि जबरदस्त रेसिपीसह.